नमस्कार. अमरावतीत भाजपला मोठा धक्का, अटीतटीच्या लढाईत फडणवीस यांचे मामेभाऊ पराभूत. महानगरपालिकांसाठी गुरुवारी पंधरा जानेवारी मतदान झाले असून आता सोळा जानेवारी सकाळी दहा वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झाली आहे. दुपारी चार वाजेपर्यंत निवडणूक निकाल स्पष्ट होईल असे राज्य निवडणूक आयोगाने सांगितले आहे. मात्र आता समोर आलेल्या निकालानुसार भाजपला अमरावतीत मोठा धक्का बसला आहे. अटीतटीच्या लढाईत काँग्रेस उमेदवाराकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मामेभावाला पराभवाचा सामना करावा लागत आहे. अमरावती महानगरपालिकेत एटी सेवन जागांसाठी गुरुवारी शांततेत मतदान पार पडले. अमरावतीत महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक चौदा मधून भारतीय जनता पक्षाने देवेंद्र फडणवीस यांचे मामेभाऊ विवेक कलोती यांनी उमेदवारी दिली होती. त्यांच्या विरोधात काँग्रेसने संजय शिरभाते यांना मतदानात उतरले आहे. यावेळी अटीतटीच्या लढाईत शिरभाते यांनी कलोती यांचा पराभव केला आहे. आज सकाळी दहा वाजता मतमोजणीला सुरुवात होताच भाजप आणि काँग्रेस उमेदवारांनी मोठी आघाडी घेतली होती, तर रवी राणा यांच्या पक्षातील उमेदवार पिछाडीवर होते. यानंतर दुपारी बारा वाजेनंतर चित्र काहीसे पलटताना दिसून आले. अटीतटीच्या लढाईत संजय शिरभाते यांनी विवेक कलोती यांचा पराभव केला. मात्र बडनेरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांचा युवा स्वाभिमान पक्षामुळे विवेक कलोती यांचा पराभव झाल्याचा आरोप भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी केला आहे. कारण प्रचाराच्या धामधुमीत आमदार रवी राणा यांच्या युवा स्वाभिमानी पक्षाने अचानक भाजपची साथ सोडली होती. त्यामुळे आता अमरावती महानगरपालिकेवर काँग्रेसची सत्ता आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मामेभाऊ विवेक कलोती महापालिका निवडणुकीत पराभूत झाल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. यापूर्वी दोन हजार अठरामध्ये अमरावती महानगरपालिकेच्या स्थायी समिती सभापतीपदी विवेक कलोती यांनी बिनविरोध निवडणूक झाली होती. विवेक कलोती हे देवेंद्र फडणवीस यांचे मामेभाऊ असल्यामुळे त्यांना स्थायी समितीचे सभापतीपद मिळाल्याची चर्चा त्यावेळी रंगली होती. मात्र आता झालेल्या महापालिका निवडणुकीत विवेक कलोती यांचा पराभव झाल्याने भाजपला अमरावतीत महानगरपालिकेत मोठा धक्का बसला आहे. दरम्यान विवेक कलोती यांच्या पराभवानंतर भाजपचे प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी एका मराठी वृत्तवाहिनीला प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटले आहे की विवेक कलोती यांचा पराभव हा भाजपला धक्का देणारा असला तरी आम्ही जनजनमता आदर करतो, कारण भाजप हा सुरुवातीपासूनच जनमताचे स्वागत करत आला आहे. तसेच विवेक कलोती हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नातेवाईक असले तरीही त्यांचा प्रभागातील जनतेने दिलेला कौल आम्हाला मान्य आहे, अशी भूमिका राम कुलकर्णी यांनी यावेळेस मांडली. आणि देवेंद्र फडणवीस यांनी दिलगिरी व्यक्त केली. अजूनही डोळे बंद करू नका, उघडे ठेवा, तुम्ही तुमचं मतदान योग्य व्यक्तीलाच करा, असे आवाहन देवेंद्र फडणवीस यांनी दिले. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.